तर कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 24 फेब्रुवारी 2024, वार आहे शनिवार आणि सकाळचे वाजलेत एक्झॅक्टली 9:57. तुमच्या भावाला ना थोडासा वेळ मिळाला आहे ज्यात तो जाऊन राईड करू शकतो, कुठेही राहू शकतो, काही करू शकतो आणि स्वच्छंदपणे जगू शकतो. खूपच अवघड मराठी झालं तर आपल्या भाषेत सांगतो की आपल्याला राईड करायला मिळणार आहे, ते पण बऱ्याच बऱ्याच दिवसांनी. कारण आधीमध्ये जे राईड झाले ते ग्रुप राईड होते. सोलो राईड मला वाटते लास्ट आपण भंडारदराला केलेली, त्याला ऑलमोस्ट 1.5 वर्ष होत आले. असंच असतं या, लग्नाच्या आधी सगळं करून घ्या, लग्नानंतर जरासं अवघड होतंय सोलो ट्रिपसाठी. बाकी सगळं एक नंबर. मला हा मी टाईम मिळाला आहे कारण प्रतिमा आणि टिक्कू आपली निहिरा गेले सांगलीला आणि चैन पडे ना आम्हाला. रोजची सवय आहे यार त्यांची, आता बेकार मिस करतोय त्यांना. तर कमिंग बॅक टू the आपला विषय, आज आहे राईडचा दिवस. तर आपली तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. साधी बॅग घेतली आहे आपली ऑफिसची, त्यामध्ये सगळं ठुसलं आहे. नॉर्मल जॅकेट, आपलं हेल्मेट, गोप्रो सेटअप आणि लॅपटॉप घेऊन हे कपडे घालून झूम.
तर मंडळी बाहेर पडायला मला वाजलेले आहेत, अरे काय आलं, sorry I can't take request. Okay, 10:30 वाजलेले आहेत सकाळचे आणि मला वाटतं इथनं 2.5 ते 3 तास लागू शकणार आहेत, कारण माझा नाश्ता पण नाही झाला. नाश्त्याला मी थांबणार आहे. तर फर्स्ट थिंग फर्स्ट, हवा आणि पेट्रोल एकदम टकाटक करायचं आहे. तर मी नेहमी नायट्रोजन भरतो. ऑलमोस्ट मी आता 2-2.5 महिन्यांनी भरतो आहे. म्हणजे नायट्रोजन मी नेहमी रेकमेंड करतो सगळ्यांना. निवांत असते ना काम, टायर पण थंड, आपण पण थंड, बाईक एक नंबर. भरत जावा नायट्रोजन, चांगलं असते. किती करू दादा? तर मगाशी जेव्हा मी जस्ट सोसायटीच्या बाहेर निघणार तिथं पूर्ण सगळी गर्दी होती. I guess आमच्या बिल्डिंगमधलंच कोणतरी एक्सपायर झालेलं. म्हणजे सुरुवातीलाच म्हणजे असं एकदम शॉकिंग होतं. म्हणजे शॉकिंग म्हणण्यापेक्षा एकदम मी असं हसत खेळत बाहेर पडलेलो आणि एकदम असं समोर पूर्ण चित्र आणि एकदम सगळे बघायला लागले. मग त्यातनं वाट काढून मग तेवढ्यात ती बॉडी पण मूव्ह झाली, म्हणजे जिथे ते घेऊन जाणार आहेत ती गाडी मूव्ह झाली आणि माझ्यासोबतच त्यांनी पण बाहेर पडले. सो 2 मिनिटासाठी माझी स्माईल थोडीशी गायब झालेली. पण anyways, this is a reality of life. सगळ्यांनाच जायचं आहे. सो एकच नियम लक्षात ठेवा, ही तुमची लाईफ आहे. म्हणजे तुम्ही स्वतः एकटे, तुमची लाईफ आहे. तुम्ही कितपत एन्जॉय करायचं, कितपत अनुभवायचं पूर्ण जग आणि बरंच काही हे तुमच्यावर आहे. तर मग जेवढं होईल तेवढं प्रत्येक दिवस वेगळं काहीतरी करा, एन्जॉय करा. जे मनाला वाटेल ना आणि जे चांगलं आहे ते करा, बिंदास करा. कोणासाठी थांबू नका, कारण लाईफ कोणासाठी थांबत नाही. आणि हल्ली एवढं अनसर्टन झालं ना सगळं, कोण कधी जाईल सांगता येत नाही, इन्क्लुडिंग मी. तर मोमेंट जगा, एक नंबर राहावा, फिट राहावा, पूर्ण लाईफ तुमची, आणि होईल तेवढं ट्रॅव्हल करा. बघा जग किती सुंदर आहे. एनिवेज, हा थॉट आला ते सगळं बघून आपण आपली जर्नी कंटिन्यू करू.
जस्ट आपला भूमकर चौक मागं गेला. मला ॲक्च्युली जायचं होतं डीकॅथलॉनला, बंडाना घ्यायचे होते यार दोन, सध्या एकच आहे, बाकी सगळे हरवलेत. पण आता मी निघालोय लेट, आत्ताच वाजलेत 10:45 ऑलमोस्ट, तर पुढं मग सगळं उशीर होईल. यावेळी ॲडजस्ट करून घेईन, कारण छोटीशी राईड आहे, that is okay. जर खूप मोठी असती तर ऑब्व्हियसली मी घेऊन गेलो असतो, थोडंफार उशीर का होईना, पण ह्या राईडसाठी चालून जाईल. हार्डली 2.5-3 तास लागतील. आता एकदा मी हे हिंजेवाडी क्रॉस केलं, पिरंगुट क्रॉस केलं की मुळशी साईडला ब्रेकफास्ट पॉईंट चांगले चांगले भेटतील. मग तिथं माझा विचार आहे की मी तिथंच ब्रेकफास्ट करू, कारण भूक मारून चालत नाही यार. जिम लावल्यामुळं डाएटची खूप जास्त काळजी घ्यावी लागते. पण आता या राईड आणि विकेंड ॲक्टिव्हिटीजमध्ये थोडंफार मागं पुढं होतं आहे, पण मग तीच तर कला आहे की तुम्ही कसं मॅनेज करता. मागच्या वेळी जेव्हा मुळशी राईड केली होती तेव्हा या पेट्रोल पंपवर थांबलेलो, मस्तपैकी पाऊस होता. आणि त्यानंतर आत्ता डायरेक्ट हिवाळ्यामध्ये, हिवाळा पण आता काय संपतच आला आहे. पेट्रोल तसं होतं, पण म्हटलं 250चं भरून घेऊ अजून. आपली हंग आहे ना, एक नंबर मायलेज देते अजून पण. मला वाटतं हायवेला 50 ते 52मध्ये देते आणि सिटीमध्ये 45 ते 46 देते. निवांत यार, हंकवर आपलं काम चालून जातं छोट्या मोठ्या राईडसाठी. असं म्हणत म्हणत मी मोठ्या राईड पण केले त्याच्यावर. तूच आहेस भाऊ आपला. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे. अरे हां, या गाण्यावरनं आठवलं, नवरा माझा नवसाचा पार्ट 2 येतोय, माहिती आहे की नाही तुम्हाला? मागच्या वेळी या रस्त्याचं काम चाललेलं अजून, आता मला वाटतं कंप्लीट झालं आहे. एक नंबर सिमेंट रोड आहे, त्यामुळं मुळशीपर्यंत जायला तरी काय टेन्शन नाही, एकदम स्मूथली आणि चांगल्या टाईममध्ये जाऊ शकता तुम्ही. चला तर 11:30 वाजलेले आहेत आणि मी त्या स्पॉटला आलो आहे जिथं आम्ही लास्ट टाईम ब्रेकफास्टला थांबलेलो. जस्ट थांबलो, एक दोन पिक्चर्स क्लिक केले, पण आता काही इच्छा नाही आहे इथं ब्रेकफास्ट करायची, कारण गर्दी पण दिसत नाही आहे. Better to leave. थोडंसं सावलीत थांबून व्ह्यूची मजा घेतली. आता आपण निघूया आणि पुढं कुठं तरी बघूया काय सेटिंग होते काय. असं म्हणता म्हणता जेवणाची वेळ यायला नको. बघू ताम्हिणी घाट आहे ना, त्या साईडला कुठंतरी सेटिंग होते का बघूया. त्या साईडला तुम्हाला मुळशी लेक दिसत असेल. जस्ट आपण मुळशी गाव क्रॉस केलं आहे. आता ह्या मुळशी लेकच्या इथनं रोड जातो सरळ ताम्हिणी घाटला. तर ताम्हिणी घाट पण आपल्याला क्रॉस करायचा आहे, कारण आजचा प्लॅन आहे आपला कोलाडचा. zostel kolad हे आपलं डेस्टिनेशन आहे आणि त्याच दिशेने आपण वाटचाल करतोय एकदम निवांत. आपल्याला काय वेळेचं बंधन नाही आहे, स्पीडचं बंधन नाही आहे, तरी आपण लिमिटमध्येच जातो नेहमी, किंवा कुठं काय थांबायचं बंधन नाही आहे, कोणाचं काही रिस्ट्रिक्शन्स नाही आहे. सोलो राईडची हीच तर मजा आहे, तुमच्या मनाला जी वाटेल तीच पूर्व दिशा. त्यामुळं सोलो राईड सगळ्यांनी करावी जे करत नाहीत, कारण हा असा टाईम आहे जिथं स्वतःची मर्जी चालते आणि तुमची कॅपेबिलिटी कळते, तुम्ही काय करू शकता, तुमचे डिसिजन्स मॅटर करतात. कारण प्रवास हा काय असा नसतो, असा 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 सगळा वेडा वाकडा वळणाचा असतो. रस्ते त्याचबरोबर अनुभव, त्यामध्ये तुम्ही कसं सगळ्या गोष्टींना टॅकल करता, त्यातनं मार्ग कसं काढता, हे सोलो राईड किंवा सोलो ट्रॅव्हलिंग शिकवते. पण यामध्ये येताना एक रिस्क आहे हां, जर चटक लागली सोलो राईडची किंवा सोलो ट्रॅव्हलिंगची तर ती निघता निघत नाही माणसाच्या अंगातनं. हा एक वाईट किडा आहे. काय रोड आहे राव, काय रोड आहे, एक नंबर मजा आले चालवायला. आणि नजारे बघा तुम्ही, नजारे नुसते. मी जस्ट इमॅजिन करतो की पावसाळ्यात किती एक नंबर सीन असेल इथं. पण माहोल आहे यार, माहोल आहे. बघा नुसतं बघा वरती. हां हां हां. बरं मंडळी, तुमच्यापैकी कोणतरी बिगिनर असतील किंवा त्यांना अजून ट्रॅव्हलबद्दल एवढं माहीत नसेल तर तुम्हाला एक टिप देतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपण वीकेंड फ्री असतो आणि कुठं जायचं काही काही समजत नाही, प्लॅन करायला होतच नाही, मग कोणतरी लागतं. त्यापेक्षा काय करायचं ना, मॅप्सवर जायचं आणि टाईप करायचं zostel. झॉस्टेलचे बरेच चेन्स आहेत महाराष्ट्रामध्ये पण, प्लस महाराष्ट्राच्या बाहेर पण. जर तुम्हाला मोठी ट्रिप करायची असेल झॉस्टेलच्या साईटवर जावा, ते सगळ्यात बेस्ट राहील. झॉस्टेलच्या साईटवर जावा, तिथं झॉस्टेलचे जे काही डेस्टिनेशन आहेत ते सगळे चेकआउट करा आणि त्याप्रमाणे तुमचा प्लॅन करा. आणि कसं माहिती आहे का, एकदा झॉस्टेलला गेलं ना मग तिकडं तुम्हाला सगळे हेल्प करतात. म्हणजे तिकडं ऑलरेडी भरपूर ट्रॅव्हलर्स येतात, बॅकपॅकर्स येतात, सोलो ट्रिपवाले येतात, तर ते पण तुम्हाला हेल्प करतात. इवन हॉस्टेलचे जे मॅनेजमेंट आहे ते पण तुम्हाला हेल्प करते. इकडे तिकडे कोणते प्लेसेस आहेत फिरायला, तुम्ही काय काय ॲक्टिव्हिटीज करू शकता, कुठं खाणं चांगलं मिळतं, ते सगळं सगळं सांगतात. त्यामुळं जर तुम्ही प्लॅनिंगमध्ये वीक असाल तर फक्त कुठल्या तरी एका स्पॉटचं zostel निवडा, डायरेक्ट तिकडं पोचा, मग तिथून पुढं तुमचा प्लॅन ऑटोमॅटिकली होऊन जाईल. हे एकदम बिगिनर ट्रॅव्हलर जे आहेत त्यांच्यासाठी होतं. 12:25 झालेत आणि मध्ये थोडा वेळ 5 मिनिटाचा ब्रेक घेतला, जस्ट थोडंसं अंग मोडायला. वाव, किती दिवसांनी, आणि ते पण आपल्या इतक्या जवळ इतका चांगला व्ह्यू आहे, मला सिरियसली माहीत नव्हतं. बरं झालं या रूटला आलो मी. ॲक्च्युली अजून एक रूट होता, तो खोपोली मार्गे होता, आणि त्या रूटवर आता इतकं बोर झाले सारखं जाऊन. Good good decision. चलो बॅक ऑन व्हील्स. दुनिया में आए हो तो लव कर लो. अरे चालू झालो आहे, किती वाजले? हॅलो, आईचं वॉच काय असं का झोपायला आहे? 1:15 झाले दुपारचे. झाला आपला मस्तपैकी नाश्ता. कसं आहे, आपल्याला पाहिजे होती एकदम सुटसुटीत जागा. आपण हाय रॉयल माणूस, रॉयल पर्सनॅलिटी, त्यामुळं आपल्याला सगळं एकदम रॉयल लागते. त्यामुळे एकदम पर्सनल स्पेस होता. मस्तपैकी पोहे आणि ऑमलेट खाल्लेलं आहे. ॲम्बियन्स पण चांगला होता इथला. चांगल्या ॲम्बियन्स आणि चांगल्या व्ह्यू पॉईंटला खाल्लं की मजाच वेगळी येते. खाल्लेलं एक नंबर पसते. चला बॅक ऑन व्हील्स. आता डायरेक्ट मला वाटतंय अर्ध्या तासात यायला हरकत नाही kolad. थोडंसं आता पळवलं पाहिजे. हे दुनिया में आए हो तो लव कर लो. इकडं तर पूर्ण सगळं विरान सुनसान झालं की पाक आग लावलेली दिसते सगळं जाळाला. पण मला असं का वाटायला इकडं मी आलेलो असं वाटत असते ना रे. तुम्हाला पण असं वाटतंय का मंडळी प्रवासात की आपण इकडं आलो एकदा तरी, किंवा हे कुठेतरी बघितलंय? काय माहिती असं का होतंय. असं बऱ्याच वेळा फिलिंग येते की ह्या रोडवरून आपण गेलेलो. आता अजून हिवाळा पूर्णपणे संपला नाही आहे, त्यामुळं जर तुम्ही थांबलात तर तुम्हाला गरमी जाणवेल, नाहीतर बाईकवर असाल तर एकदम नॉर्मल टेम्परेचर आहे. असं काय खूप उन्हाचा मारा होत नाही आहे. म्हणजे जस्ट आपण मार्चच्या एकदम जवळ आहे. Still it is very much okay to ride in February. म्हणजे पूर्ण फेब्रुवारी तुम्ही राईड करू शकता. मार्चनंतर थोडं तुम्हाला उन्हाचा फटका जाणवेल. अटक मटक चवळी चटक आणि आपल्या वाटेत आलेला आहे रेल्वे फाटक. चांगलं राईड केला, गुड गुड. कोकण मार्ग आहे का हा? I am confused. इथनं बहुतेक आता आपल्याला राईट घ्यायचा आहे. एकदा मॅपमध्ये बघूया, सावलीत थांबून. राईट मग लेफ्ट, फर्स्ट राईट आणि first left. Good, we are so nearby. We will hardly take 5 minutes to reach. Let's go Jarvis, चला. ऑल राईट, आपलं डेस्टिनेशन ऑलमोस्ट आलेलं आहे जिथं आपण आपली हंक पार्क करणार आहे. So this is the landmark. तुम्हाला बंजी जम्पिंगचा एक टॉवर दिसेल. म्हणजे आता जोपर्यंत आहे तोपर्यंत लँडमार्क आहे, नाही तर तुम्हाला एनिवेज मॅपमधनं कळेल, पण सांगायलो आहे. ओके, तर इथे तुम्हाला दिसू शकते zostel. तर आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये. एक्झॅक्टली दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि वी आर रीच डेस्टिनेशन. इथनं ॲक्च्युली मध्ये एक नदी आहे, ती पार करून आपल्याला जायला लागते हॉस्टेलला, जे की आता मी जाणार आहे इथून. तर ह्याच्या पुढची स्टोरी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल आणि तो व्हिडिओ इथूनच सुरू होईल. तर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर तुमचे मनापासून आभार. फटाफट एक लाईक करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून द्या. आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye.
I got a switch in my head, I go from living to dead. You got me seeing all red, now I'm becoming a threat. I fucking heard what you said, I'll make you have some regrets. And no, I never forget, so now you have a few debts. That shit, it needs to be paid with blood or some sort of pain.